Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघणार आहे शेवगा शेंगाची भाजी. खूप छान मस्तच होत्या. असं मी एवढ्या शेवग्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याची वरून साल सगळी काढून घेतलेली आहे मी, बघू शकता इथं. आणि ह्याला लागणारं साहित्य आपण बघूया. 2 कांदे चिरून घेतल्यात बारीक, 3 टमाटर चिरून घेतल्यात, आलं लसूण थोडंसं चेचून घेतलं आहे. तर इथं जिरे घेतल्यात, हळद, लाल तिखट आपलं चवीपुरतं मीठ. तर चला आपण फोडणीला सुरुवात करूया. सगळं साहित्य समोर ठेवून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये 2 ते 2.5 चमचाभर तुम्ही तेल घाला. चमचा माझा बारीक आहे, तर मी इथं 2.5 चमचाभर तेल घातलेलं आहे फोडणीला. तेलाला थोडंसं गरम होऊ द्यायचं आपलं. गरम झाला की अर्धा चमचाभर घालायचं जिरे. तर जिरे थोडेसे तडतडले की आपण कांदा टाकायचा ह्याच्यामध्ये. कांदा व्यवस्थित परतू दे, ह्याचा थोडासा रंग बदलू दे. आपण गॅस मोठा करून ठेवायचा आणि मग कांदा भाजून घ्यायचा. तरच आपला गॅस मोठा असला तरच कांदा पटकन भाजून होईल, नाहीतर वेळ लागतोय. कांद्याचा थोडासा रंग आपला बदलला की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे आलं लसूण चेचून घेतलेलं आहे ते. थोडंसं कांदा परतवून झालेला आहे, तर आता आलं लसूण घालून घेऊया. ह्यालासुद्धा थोडंसं परतवायचं आहे. आलं लसूण टाकल्यानंतर आपण पटकन चमचा चालवायचा, नाहीतर ते करपेल ना. जास्त वेळ पण सोडायचं नाही. पटकन ह्याच्यामध्ये आपण टमाटर टाकायचं. टमाटर जास्त घातला की थोडीशी आपली ग्रेव्ही तयार होईल आणि त्याच्यामुळं मस्तच आपल्याला खायला एकदम चवदार लागेल. छान होत्या बरं काय भाजी, एकदा नक्कीच करून बघा तुम्ही. आता काय शेवग्याचे सीझन आहेच, शेंगा भरपूर आलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण हळद टाकूया 1 चमचाभर. आपल्याला चवीपुरतं चटणी घालून घ्यायचं आहे, लाल तिखट. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
चटणी सगळीकडे टमाटरला लागू दे. थोडं थोडं टमाटर पाणी सोडत आहे, बघू शकता इथं. थोडंसं टमाटर मऊ व्हायला लागलं ना, खूप छान चवदार होतं इथे. आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळं तर ह्याला पाणी व्यवस्थित शिजायपुरतं होईलच. थोडंसं पाणी घालून घ्या ह्याच्यामध्ये. पूर्ण कोरडं केलं की शेंगा आपल्या त्यातनं परतवायचं होणार नाही ना. आणखी थोडंसं पाणी घालायचं ह्याच्यामध्ये आणि हे परत परतवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे किती छान ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. कांदा पूर्ण करपवायचा नाही आहे, कच्चा पण ठेवायचा नाही आहे, मध्यम करायचा आहे आपल्याला. असं दिसलं पाहिजे. आणखी थोडंसं आपण परतवूया. व्यवस्थित आपलं परतवून झालं की आपण ह्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या आहे. कांदा टमाटर हे तेल सोडलं पाहिजे, म्हणजे आपलं तयार झालं आहे म्हणायचं मिश्रण. थोडंसं पाणी घालून घेतलं ह्याच्यामध्ये मी. शेंगांना लागायला पाहिजे असं मी अर्धा वाटीभर पाणी घालून घेतलं आहे. असं व्यवस्थित तयार झाल्यानंतर आपण शेंगा टाकायच्या आहेत. छानच. तर शेंगा स्वच्छ धुवून घेऊन आपलं ह्याच्यामध्ये आता टाकून घ्या. मिठाच्या पाण्यानं शेंगा सगळ्या स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण ह्याला लागू दे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. शेवग्याच्या शेंगाचं सुक्कं मस्तच लागतंय. आमटीसुद्धा तितकीच छान लागते, पण सुक्कंसुद्धा छानच लागतंय.
ह्याला आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि बारीक गॅस करून 5 ते 7 मिनटं आपण शेंग शिजूपर्यंत आपली झाकण लावून ठेवायचं. बारीक गॅसवर ह्याला वाफलून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आणि गॅस बारीक करून ठेवायचा. शेंग शिजले का आपण बघून घेऊया. ह्याला आणखी थोडंसं शेंगाचं पण पाणी सुटलेलं आहे, बघू शकता इथं. शेंग अजून नाही शिजलेली, तर परत 2 मिनटं आपण ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे. रशात थोडंसं डिप करायच्या सगळ्या शेंगा. परत 1-2 मिनटं आपण झाकण लावून ह्याला बारीक ह्या गॅसवरच वाफलवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटात आपली भाजी तयार होईल. आता चांगली शेंग शिजलेली आहे. 2 मिनटं झाकण लावून मी काढलेलं आहे. तर आपण शेंग शिजले का बघायचे आहे त्याला. थोडंसं परतवून घ्या असं मिक्स करून, तर शेंग शिजले का बघा. तर शेंग छान शिजलेली आहे, बघू शकता इथं. मस्त. आता मी काढून दाखवत आहे तुम्हाला. जर शेवग्याच्या शेंगाची भाजी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक शेअर इतरांनाही करा. मस्त आपली असं भाजी तयार झालेली आहे. भातासोबत या चपातीसोबत भाकरीसोबत मस्तच लागते भाजी. एकदा नक्कीच करून खाऊन बघा, खूप छान भाजी तयार होते याची. शेवगाच्या शेंगाचा सुक्का आपलं तयार झालेला आहे, छान मस्तच. तर चला, धन्यवाद.